श्रीनाथ,
हा?
तिला काय काय जायचंय हा?
तेच होता बापडा, तेच होता बापडा.
हा या. हम्म. सोबत आणली पोर.
आणि तुला कोण चोर बडीच आहे?
का ग?
चोर बडीच तुला मच्छर याच्यावरती मच्छर
मच्छरचा, हा हा मच्छरच देतो ना आणून.
कसले ते?
ते आज ठेवली लाईटीवरची.
काय
दुखात काय डोकं?
डोकं काही असं चावलं दुखत आणि
कुठं आहे दुसरा कप? कुठं आहे रे?
हाय तर इथे.
जास्त बोललं ना मग दुखत हा ना.
हम्म. आणले का रे?
आणलं आणलं काय?
मग काय चाललं?
ए पोरा, चहा प्यायचा ना तुला? हे गरम करून घे, चल. ए बाई,
कशा तांब्यात दे आता फेक.
आता नको बोलू. एक नाही देत.
तांब्यात नाही,
तुम्ही तेवढे आणले.
तांब्यात नाही.
शेवट
हा,
तिच्यात.
किती जण आहे तुम्ही रे?
हॅलो, एक साडी.
काय
अरे वा.
हम्म. धर.
हे काय?
ही साडी
हं.
धर. हा,
हं. ही साडी ही.
एवढं काय
तीन बाद झाले आता. साडी साडी.
एवढे
हा,
आणि म्हातारीला काय काढले रागले एखादी?
म्हातारीला म्हातारीला आता वरती जायचे.
हा, मग तेव्हा द्यायची आणि आता नाही पकडून द्यायची.
हा, तवा द्यायची. बरं देतो एक साडी द्या म्हणावं.
आल्या आपली तिथं अजून
रेशनिंग कार्ड आहे तिच्याकडे, सगळं कागदपत्र आहे. हाय कागदपत्र. ए तिकडे कशाला?
गाळी. द्यायचं आणि घ्यायचं तेवढंच.
बस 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 बस. बाळ आपल्या सोबतच असते, माझ्या सोबतच असते.
जुडीदार असेल
हा, रोज चाळीस रुपयाची लागते का प्यायला?
लागायची.
हा, आता
आता तीस रुपये मागितले
आता चाळीस रुपयात दोन दोन दिवस.
आता का बरं
दोघं
जमलं? कॉटनचे आहे ना?
ते साड्या चांगल्या आहे. मला वाटलं आम्हीच कोले मी काय ना तुम्हाला पाहिले चांगल्या साड्या आहेत.
शिलतावा येतो मी.
हा?
तू बोलवशील तवा येतो.
त्यांचा आशीर्वाद राहू द्या मागं म्हणावं दिसता.
मी कवा आता बोलले तर काय पाय पडत.
हा.
का हो? रामकृष्ण हरी पांडुरंग.
आता काय करू?
तिथं बांधायचं तिथं.
हा, थांब इथं. या आता इकडे. दसरा झाला येतो ना. कशाला येऊ?
जेवाय.
काय जेवण करणार?
तुला काय तुला काय पाहिजे जेवण?
मटण तसं काय लागत आता?
हा,
तुला काय पाहिजे जेवण?
पडद्याला मटण,
कशाला काय?
मटण.
हा कर, काय अडचण नाही.